ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील डिंगोरे येथील श्रीमती आशाबाई लोहोटे यांच्या सहस्रचंद्रदर्शन सोहळ्यानिमित्त स्वामींचे लाडके सेवेकरी दाम्पत्य श्री भगवानदादा आहेर व सौ उज्ज्वलाताई आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण कार्यक्रमासाठी जमलेल्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
समर्थ, ओम श्री स्वामी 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 समर्थ.
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
आनंदमय रूप स्वामी यतीचे,
आनंदमय रूप स्वामी यतीचे,
सुरस सुमंगल सुमधुर नाम योगीशांचे,
सुरस सुमंगल सुमधुर नाम योगीशांचे,
नाम गर्जता उरते ना भय काळाचे,
नाम गर्जता उरते ना भय काळाचे,
करा भक्ती घ्या प्रचीती येई स्वामी स्मरता,
करा भक्ती घ्या प्रचीती येई स्वामी स्मरता. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता, जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता.
अगाध तुझी थोरावी प्रभु त्रिभुवनी तव सत्ता,
अगाध तुझी थोरावी प्रभु त्रिभुवनी तव सत्ता.
जय देव जय देव स्वामी समर्था, जय देव जय देव स्वामी समर्था,
जय.